करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. लोकांचे जास्त चांगले करण्याच्या भानगडीत पडू नका. आपल्याला खूप सवय असते, कोणाची भानगड झाली की तिथे आपला सहभाग असतोच. मदत केल्यानंतर जिथं उपकाराची भावना येते तिथं त्या पाठोपाठ समोरच्याकडून अवास्तव अपेक्षा या गगनाला भिडत असतात. एकदा अपेक्षा करणं सोडलं ना की सुख आपोआप आपल्या मागे धावत असतं. म्हणून अपेक्षा सोडायच्या. पैसा, घर आणि काम यामध्येच व्यस्त राहा. वेळेला बाकी कोणी नाही येत, पैसाच कमी येतो. विचार करा, आपण किती जरी घरामध्ये ज्यावेळी आपण आजारी असतो बघा, नातेवाईक फक्त तात्पुरतेच एक नारळ पाणी घेऊन येतील, बिस्किटं घेऊन येतील, बस. परंतु जो खर्च आपल्याला करायचा आहे तो आपल्याला शेवटी करायचा, बरोबर की नाही? हा आपलाच भाग आहे. नातेवाईकांना दोष देऊन फायदा नाही, परंतु महत्त्वाचं काही आहे तर पैसा महत्त्वाचा. परंतु जीवनामध्ये सुद्धा बघा, जर पाहायला गेलो प्रत्यक्षात आपलं चांगलं झालेलं हे आपल्यालाच बघवलं जात नाहीये. म्हणजे काय, आपण जे चांगलं करतोय ना ते आपल्याच डोळ्यांना चांगलं दिसत नाहीये. लोकांचा विचार सोडा, नको त्या गोष्टींचा आणि नको त्या माणसाचा विचार करणं हे सोडून द्यायचं असतं. आपण अनेक गोष्टींचा विचार करत असतो. जी गोष्ट आपल्याला नको आहे त्या गोष्टीचा आपण सर्वात जास्त विचार करत असतो आणि तीच गोष्ट आपल्या मनाला लागत असते. नको त्या व्यक्तीचा विचार आपल्या मनामध्ये येत असतो, कारण ती गोष्ट ती समोरची व्यक्ती आपल्याला बोलून गेलेली असते, परंतु आपण त्या व्यक्तीचा बघा जास्तीत जास्त विचार करतो. समजून नाही घेतलं तर चालेल, पण उगीच चुकीचं समजू नका.
विचार करा, आपल्यामध्ये गैरसमज खूप होत असतात. आता एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी म्हणते, बोलते आपल्याशी, ते जर समजून नाही घेतलं तरी चालेल, पण उगीच चुकीचं समजू नका ना. चुकीचा अर्थ काढण्यामध्ये आपण एक्सपर्ट असतो, बरोबर की नाही? परंतु असं होता कामा नये. लोकांचं जास्त चांगलं करण्याच्या भानगडीत आपण का पडतो? कारण कधीच कोणाला कमी समजू नका. दिवसा पाहायला गेलो तर दिवस प्रत्येकाचे असतात. कुणी गाजवलेले असतात तर कुणी गाजवत असतात, तर कोणी गाजवणारं असतं. बघा भाग कसा दिलेला आहे. काही मिळवण्यासाठी ते गमावू नका जे आधीपासून तुमचं आहे. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, जीवापाड प्रेम करून सुद्धा त्रासच सहन करावा लागत असेल तर तो त्रास काय असतो हे फक्त सहन करणाऱ्याला समजत असतं. पैसा पाहून हजार मुली येतील, पण पैसा नसताना जी मुलगी तुमच्यासोबत ठामपणे असेल ती मुलगी लाखात एक असते. संकट हा जगातील एक असा जादूगर आहे जो एका क्षणात आपले कोण आणि परके कोण हे दाखवून देतो. आयुष्यात काही जवळचीच लोक आपल्याला अडचणीत आणून आपली परीक्षा घेत असतात हो. म्हणून आपल्या खिशात किती आहेत यापेक्षा आपण किती खुशीत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याकडे किती लोक आहेत यापेक्षा आपल्याकडे किती लोक खुश आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. अहंकार संपला ना की मन निर्विकार बनतं, चांगल्या विचारांना जागा मिळते, मनाची प्रसन्नता वाढते आणि सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. सत्याची जाणीव होते, माणुसकीला जाग येते आणि प्रगतीची वाट मोकळी होते. कष्ट करण्याची भावना जागृत होते आणि मनुष्याचा एक विकार संपला ना तर आयुष्य बदलतं, जगण्याला अर्थ निर्माण होतो आणि गमावलेला आनंद हा परत मिळतो.
म्हणून एखादी गोष्ट करायची झाल्यास कोण काय म्हणेल याची पर्वा अजिबात करू नका, कारण आपली परिस्थिती फक्त आपल्यालाच अवगत असते, लोकांना तिच्याशी काहीही घेणं देणं नसतं. स्वतःची तुलना ही कोणाशीच करायची नाही. आपल्यापेक्षा कोणी चांगलं नसतं असं समजून आयुष्य एकदम रुबाबात जगायचं. मोठ्या लोकांच्या शेजारी उभं राहिलं म्हणजे मोठं होतं हे माहिती नाही, पण चांगल्या लोकांच्या सोबतीत राहून नक्कीच मोठं होता येतं हे मात्र 100% खरं आहे. मनातली वादळं शांत करायला मनातलाच माणूस पाहिजे ना, आणि तोच असावा लागतो. आपलं कोणीतरी असण्यापेक्षा आपण कोणाच्या तरी असण्यात जास्त आनंद असतो आणि त्यात राहूनही जास्त आनंद, त्यामध्ये एकमेकांचं आनंद प्रत्यक्षात ज्यावेळी आपण समाधानी असतो, बघा कशामध्ये आपण आहोत, तर सुख, समाधान आणि शांती. जे झालं ते झालं, जे झालं ते चांगलं झालं, जे होत आहे तेही चांगलंच होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलंच होणार आहे. म्हणून कोणताही माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान बनतो. सतत संशय घेणारा माणूस या जगात कुठेच आनंदी राहू शकत नसतो. वाट दाखवणारे पुष्कळ असतात हो, आणि वाट लावणारेही पुष्कळ असतात, परंतु वाटच नसताना जी वाट निर्माण करून बोट धरून चालवायला लावणाऱ्यांना कुठलीच उपाधी पुरेशी नसते आणि त्यांच्यापुढे फक्त नतमस्तक व्हायचं असतं. कारण नातं हे मोगऱ्यासारखं असावं, लांब असलं तरी दरवळ मनापर्यंत पोहोचवणारं असावं. जिथं खरं प्रेम असतं तिथं ब्रेकअप नाही होत, तिथं फक्त रुसणं आणि मनवणं होत असतं. 20 रुपये वाचावं म्हणून 20 मिनिटे चालणारा बाप आणि 20 मिनिटं वाचावं म्हणून 20 रुपये खर्च करणारा मुलगा, कदाचित हाच असावा जनरेशन गॅप. बाप झाल्याशिवाय त्या बाप माणसाचं मोठेपण कधीच कळत नसतं.
बरोबर आहे की नाही? जीभ हा खरा महत्त्वाचा अवयव आहे. जिभेच्या सामर्थ्यावर माणूस वक्ता होतो, नट होतो, गायक होतो, चार प्रेमाचे शब्द बोलू शकतो, दोन माणसांची मनं जुळवू शकतो, विचारांची देवाणघेवाण करू शकतो. पण माणसाला माणूस ओळखायला लावणारा हा एकमेव अवयव आहे. म्हणून कोणी बोलावलं नाही म्हणून जायचं नाही, कोणी सांगितलं नाही विचारायचं पण नाही. पण प्रत्यक्षात जर लेट बोलवलं तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणाच्या समोर आपण एखाद्याची निंदा करायची नाही. जे आपल्याला बोलायचं आहे ते उत्तमतेने बोलायचं आहे. कोणाला वाईट बोलून आपले शब्द, आपली वाणी आपण का खराब करायची? दुसऱ्यांच्या आयुष्यात का आपण ढवळाढवळ करायची? लोकांचं जास्त चांगलं करण्याच्या आपण भानगडीत का पडायचं? त्यांचा त्यांना रस्ता सापडलेला आहे. त्यांच्या मार्गामध्ये आपण काहीतरी बघा, त्यांना प्रयत्न नक्कीच आहे, मदत करणं गरजेचं आहे, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो त्यांच्यामध्ये काठे उभे करून त्यांना संकट देण्याचा आपला अधिकार नाही आहे. म्हणून देव प्रत्यक्ष पाहत असतो. कारण समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. भला रे भला बोल तिथे करावे, बहुता जनांच्या मुखे यश घ्यावे. ही सुरुवात ही आपल्यापासूनच व्हायला हवी ना. म्हणून जीवनाचा प्रवास जरी खडतर असला ना तरी सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे ना. म्हणून मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.